नमस्कार, Kimantu लाईव्ह मध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. आडनावांचा इतिहास या मालिकेतील आजचा आपला पंचेचाळीसावा व्हिडिओ. या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत सोमवंशीय सहस्त्रार्जुन क्षत्रिय समाजाची पंचावन्न गोत्र आणि दोनशे एकसष्ट आडनाव. सोमवंशीय सहस्त्रार्जुन क्षत्रिय समाजाची माहिती देणारा एक व्हिडिओ आपण याच्या आधीच बनवलेला आहे, त्यामुळे या व्हिडिओमध्ये आपण परत एकदा समाजाची थोडक्यात ओळख करून घेण्यासाठी तोंड ओळख किंवा प्रस्तावना सांगणार नाही आहोत. आधी जो व्हिडिओ बनवलेला आहे त्याची लिंक आपल्याला डिस्क्रिप्शनमध्ये खाली पाहता येईल, त्यावर क्लिक केलं तर आपल्याला तो संपूर्ण व्हिडिओ पाहता येईल. हा व्हिडिओ तसाही मोठा होण्याची शक्यता आहे, कारण याच्यामध्ये पंचावन्न गोत्र आहेत, त्या प्रत्येक गोत्र आणि त्या गोत्राच्या अंतर्गत येणारी दोनशे एकसष्ट आडनावं ही जर सांगायची म्हटली आणि त्याच्यात परत प्रस्तावना जोडायची म्हटली तर हा व्हिडिओ खूप मोठा होऊ शकतो. म्हणून आधी व्हिडिओ बनवलेलाच आहे, त्यामुळे आपण प्रस्तावना आता या व्हिडिओमध्ये करत नाही आहोत. आपण गोत्र आणि त्या गोत्रांच्या अंतर्गत येणारी आडनावं पाहणार आहोत. चला तर मग विषयाला सुरुवात करूयात. नमस्कार, माझं नाव Kimantu Omble Sarkar आणि आपण पाहतात Kimantu live YouTube channel. प्रथम गोत्र जे आहे ते प्रथम गोत्र आहे भारद्वाज. भारद्वाज गोत्राच्या अंतर्गत अंटळमर्द, अथनी, कंची, कडेमणी, काटीगर उर्फ काटेकर, कामनकट्टी, हेरुडकर, घटडी उर्फ गठडी, चार हजारे, चार हजारी, चावडा, चौधरी उर्फ चोंदरी, जडी, जालनापुरी, जितरी, तवरेज, दगडू, दरबी, दलभंजन, दानेज, नाककडू, पवार, पहिलवान, परमार, पुणेकर, फुलपगार, बिद्री, बुरबुरे, भुते, भूमकर, मलजी, मामर्डे, मालदार, मेघराज, रंगरेज, रतन, रामलिंग, रायवागी, रोडगे, लंकापुरे, लदवा, लाधवा, लोमटे, शालगर, शिकारी, सांबर, सुरती आणि सुलतानपुरे इत्यादी आडनावं भारद्वाज गोत्रा गोत्रामध्ये येतात.
गोत्र क्रमांक दोन, गौतम गोत्र. याच्या अंतर्गत येणारी आडनावं अशी आहेत: अरसीद, अर्शिद, अल्जापुरी, आरसिदी, कबाडी, कबाडे, कलबुर्गी, कुकर, कुक्कर, कुदळे, गोंदळे, गोंधळे, गोहेल, चावला, चुडामणी, जितुरी उर्फ खरंग, टिकले, टिटाजे, डमाम, बाकळे, बारड, मगजी उर्फ मेघजी, मलजी, मामळे, मिस्किन, मुडे, रंगापुरे, रंगापूर, विल्लाडे, श्रावण आणि हांडी. गोत्र क्रमांक तीन, कश्यप गोत्र. या गोत्राच्या अंतर्गत येणारे आडनाव आहेत कनकगिरी, कनागिरी, कमल, काटवा, काटवे, गुजराती, चिनगी, जरतारघर, झाड, तुरावाला, दलभंजन, बंकापुरे, भुरे, राजोळी, वाजरे, शालगर, शिरगिरी, श्रीगिरी, श्रीरंगमुनी, सडेखीर उर्फ सडीखीर, साधू, सालगर आणि हबी. गोत्र क्रमांक चार, मार्कंडेय गोत्र. आडनावं आहेत काशीगावकर, चावडीमणी, जरतारगर, बेविनकटी, भांडगे, मकवान, मेरवाडे, मेहेरवाडे, रंगरेज, लंकापुरे, लटकन, शियालकर, हानमसागर. गोत्र क्रमांक पाच, वाशिष्ठ. आडनाव आहेत आराधी, कंकरेज, काटवा, चव्हाण, केशवदास, खानापुरे, गाणार उर्फ राजोळी, चत्रभुज, चव्हाण, चोहान, डमामगर, तगटगर, तटरासी, त्रिमल, तिरमल, दोरीवाला, नांदगावकर, नामपल्ली, नामाजी, नालू, पेटकर, पैंजनी, बोचकरी, बोजकरी, भोजगिरी, मनी, रंगरेज, लालपोते, वालवेकर आणि वाळवेकर. गोत्र क्रमांक सहा, विश्वामित्र. यात आढळून येणारी चार आडनावं आहेत दगडू, बोचगेरी, भोजगरी आणि भोजगिरी. गोत्र क्रमांक सात, भार्गव. यातली आडनावं आहेत करतन, कबाडी, करतन, काटीगर, गांगजी, गोरख, गोल, पटवेकर आणि सांबर.
गोत्र क्रमांक आठ जमदग्नी. आडनाव आहेत अथनी, कल्पवृक्ष, काशीगाव, कासेगाव, टंक, तेगिनमणी, दलभंजन, धोंगाडी, बद्दी, बेविनकट्टी, भुरे, भुते, भोजगिरे, मिरजकर, मेहरवाडे, मेरवड, मैत्रानी, शिरालकर, सिरालकर, हनमसागर, हावनूर आणि होंड होंडदकट्टी. गोत्र क्रमांक नऊ वत्स उर्फ वच्छ गोत्र. आडनाव आहेत खिवजी, खेरू, गौल, टिकले, दानी, दानेज, दानी, धोंडी, हदगल उर्फ हादगल. गोत्र क्रमांक दहा गार्गव गोत्र. यातली तीन आडनाव आहेत काटीकर, धारियावाला आणि निरंजन. गोत्र क्रमांक अकरा वाल्मिक गोत्र. आडनाव आहेत कमलू, कातरकी, कोसंदर, कोसंदल, गठडी, तुरेराव, दगडू, दलभजक, धोंडाळे, नाकोडा, निरंजन, लक्कासा, वडनेर, सातपुते, सातपोचे, सातपोते, सोलंकी आणि हजारे. गोत्र क्रमांक बारा पाराशेर. आडनाव आहेत काटवे, खोडे, टांक, त्रिमल, तिरमल, दौलताबाज, धोंडाळे, पेहलवान, पारासूर, फारशे, पाराशे, पारा, पुजारी, भडांगे, भाडगे, भांडगे, भोमकर, मगजी, मगजी कोंडी, मलजी, राऊत, राठोर, राऊत, लटकन आणि सातपोते. गोत्र क्रमांक तेरा वरुण. याच्यामध्ये तीन आडनाव आहेत टिंकदार, टिकंदर आणि टिकले. गोत्र क्रमांक चौदा गोरख उर्फ गोरक्ष. या दोन आडनाव आहेत जितुरी आणि डमाम. गोत्र क्रमांक पंधरा नारद. यातही दोन आडनाव आहेत झाड आणि टाक. गोत्र क्रमांक सोळा दालभ्य उर्फ दलन्य. यामध्ये एक आडनाव आढळून येतं, त्याचं नाव आहे दुमाने. गोत्र क्रमांक सतरा कौशिक. यातही एकच आडनाव आढळून येतं, त्याचं नाव आहे दगडू. गोत्र क्रमांक अठरा कौडिल्य उर्फ कौडिन्य. यात आढळून येणारं आडनाव आहे आमटे. गोत्र क्रमांक एकोणीस अंगिरस. यात आढळून येणारे आडनाव आहे चौधरी उर्फ चोंदरी, दानेच, दानेच, नगरी, वाघेला आणि सोलंकी. गोत्र क्रमांक वीस सांकृत. आडनाव आहेत करतन, करतन, मलजी, मिस्किन आणि विठ्ठल.
गोत्र क्रमांक एकवीस उपमन्यू, आडनाव आहेत काटवा, गुजराती, बोजकारी, मघजी, मेघराज आणि श्रीगिरी. गोत्र क्रमांक बावीस चामुंडी, आडनाव आहेत कठारे, कटवटे, चौधरी उर्फ चोंद्री. गोत्र क्रमांक तेवीस शौनिक, आडनाव आहे पेटकर. गोत्र क्रमांक चोवीस भुगू, आडनाव आहेत कंठीकर, दामजी आणि रोडगे. गोत्र क्रमांक पंचवीस हरिता, आडनाव आहे तवरेज. गोत्र क्रमांक सव्वीस पौल किंवा पौलक, आडनाव आहेत दानी, धोंडी आणि लांडगू. गोत्र क्रमांक सत्तावीस पुंगी किंवा पोंगे, याच्यामध्ये एकही खात्रीशीर आडनाव आपल्याला सापडलेलं नाहीये, त्यामुळे आपण आडनावांचा तक्ता रिकामाच ठेवला आहे. जर कोणा मित्रांना सोमवंशीय सहस्त्रार्जुन क्षत्रिय समाजामधील पुंगी गोत्रामध्ये कोणतं आडनाव येतं हे माहीत असेल तर कृपया खाली प्रतिक्रियेमध्ये सांगावं, म्हणजे जेणेकरून आपण पुढे जेव्हा व्हिडिओ बनवणार आहोत तेव्हा त्या व्हिडिओमध्ये ते आडनाव आपल्याला ऍड करता येईल. त्याचबरोबर याच्या आधी पण जे आडनाव आपण वाचले आतापर्यंत, त्या ज्या ज्या गोत्रांमध्ये एकच आडनाव आहे, दोन आडनाव आहेत किंवा तीन किंवा चार आडनाव आहेत, त्याच्यामधली देखील जर आपल्याला एकापेक्षा जास्त आडनाव माहीत असतील तर ती देखील खाली प्रतिक्रियेमध्ये कळवावी. कारण आपण व्हिडिओ बनवण्यासाठी जी खात्रीशीर आडनावं आपल्याला गोत्रांशी जोडलेली आहेत तेवढीच फक्त या व्हिडिओमध्ये सांगतो. ज्या आडनावांबद्दल शंका असेल किंवा कुठेतरी वाद होण्याची शक्यता असेल, विवादित आडनाव असतील किंवा विवादित गोत्र असतील तर ती आपण या व्हिडिओमध्ये सम्मिलित करत नाही. त्यामुळे आपल्याकडे जर खात्रीशीर आडनावांची आणि गोत्रांची माहिती असेल जी आपल्याला या व्हिडिओमध्ये मिळत नाही तर आपण आवर्जून प्रतिक्रियेमध्ये नोंदा नोंदवावी. इथून पुढे पण जी गोत्र आपण वाचणार आहोत त्या गोत्रांमध्ये पण जर कदाचित एक आडनाव आहे, दोन आहे, तीन चार आडनाव आहेत, त्यातली जास्तीची आडनावं आपल्याला माहिती असतील तर त्या पुढच्या गोत्रांमधली आडनावं पण आपण प्रतिक्रियेमध्ये लिहावीत. प्रत्येक वेळेला आपण ते गोत्राचं नाव वाचताना ही सूचना परत परत सांगणार नाही आहोत. आता इथे सांगण्याची गरज भासली कारण पहिलंच गोत्र असं आलेलं सत्तावीस नंबरचं की ज्याच्यामध्ये एकच आडनाव नाही, म्हणून त्या निमित्ताने ही सूचना मी आपल्याला सांगत आहे. पुढचं आडनाव आहे, पुढचं गोत्र आहे अठ्ठावीस क्रमांक जाबाली. याच्यामध्ये आडनाव आहेत उंटवाले, डमामगर आणि वाळवेकर. गोत्र क्रमांक एकोणतीस अत्री, आडनाव आहे खटवटे, चौधरी, चोंद्री आणि जालनापुरे. गोत्र क्रमांक तीस अगस्त्य किंवा अगस्त्यय, आडनाव आहेत खटवटे, चौधरी उर्फ चोंद्री आणि जालनापुरे. गोत्र क्रमांक एकतीस दुर्वासा, आडनाव आहेत बसवा आणि भोजगिरी. गोत्र क्रमांक बत्तीस कवन उर्फ कन्व, आडनाव आहे बसवा.
गोत्र क्रमांक तेहतीस गालव, आडनाव आहेत मालपुरे आणि मालापुरे. गोत्र क्रमांक चौतीस दधीची, याच्यामध्ये पण आपल्याला काही खात्रीलायक आडनाव सापडले नाहीयेत. जर आपल्याला माहीत असतील तर कृपया प्रतिक्रियेमध्ये नोंदवावी. गोत्र क्रमांक पस्तीस जम्बू, आडनाव आहेत बाजगिरे आणि बोजगिरी उर्फ बोजगिरे, ही तीन आडनावं याच्यामध्ये आढळून येतात. गोत्र क्रमांक छत्तीस गारगेय, आडनाव आहेत इरकल, कमलापुरे, कावडे, गोंगले, जरडा, पवार, बसुदे, बुरबुरे, भूमकर, मेघराज, रतन, रायवागी, लोमटे, सिद्धलिंग उर्फ सिद्धलिंग आणि होसमन. गोत्र क्रमांक सदतीस आंब, या आंब गोत्रामध्ये पण आपल्याला काही खात्रीशीर आडनावं सापडले नाहीत, पण ज्या अर्थी हे गोत्र आहे त्या अर्थी या गोत्राशी संबंधित आडनावं देखील असणार. जर आपल्याला माहीत असतील तर आपण नेहमीप्रमाणे प्रतिक्रियेमध्ये नोंदवावीत. गोत्र क्रमांक अडतीस सोम, आडनाव आहेत धुंडाळे आणि सोळंकी. गोत्र क्रमांक एकोणचाळीस गग उर्फ गगव, आडनाव आहेत बारड आणि भोजराज. गोत्र क्रमांक चाळीस अग्नेय, आडनाव आहेत कबाडी आणि कलबुर्गी. गोत्र क्रमांक एक्केचाळीस कौशश उर्फ कौशम, आडनाव आहेत शालगर, हबीब आणि हुंडेकर. गोत्र क्रमांक बेचाळीस भारद्र, आडनाव आहेत कटारे, काटीगर, चौधरी उर्फ चोंद्री, जित्री, भूते, रोंडगे, सवर आणि सांबर. गोत्र क्रमांक त्रेचाळीस भादवा, आडनाव आहेत जित्री, नाकोड, भूते आणि रंगरेज. गोत्र क्रमांक चव्वेचाळीस ब्रदस्वा, आडनाव आहेत खटवटे, चौधरी उर्फ चोंद्री. गोत्र क्रमांक पंचेचाळीस बारंग, आडनाव आहेत दामजी, वरवारे आणि वसारे. गोत्र क्रमांक सेहेचाळीस गागजी उर्फ डिकळे, आडनाव आहे गागजी. गोत्र क्रमांक सत्तेचाळीस स्ल्यालब उर्फ स्ल्युलब, आडनाव आहेत सातपोतू आणि सोलंकी. गोत्र क्रमांक अठ्ठेचाळीस विधिराज, याच्यामध्ये पण कोणतं खात्रीशीर आडनाव आपल्याला मिळालं नाही, त्यामुळे आपण हा कॉलम रिकामाच ठेवलाय. आपल्याला जर विधिराज गोत्राच्या अंतर्गत येणारी काही आडनाव माहीत असतील तर कृपया कमेंटमध्ये आपण तसं लिहावं. गोत्र क्रमांक एकोणपन्नास गौ उर्फ गो उर्फ गौ, आडनाव आहेत आर्शित, कोल्हापुरे, गोंधळे, गोंधळे, बाकळे आणि श्रावण.
गोत्र क्रमांक पन्नास इंदुराक्षी, आडनाव आहे धर्मदास. गोत्र क्रमांक एकावन्न भाद्र अथवा भाक्ष, आडनाव आहे पटवा, पटवे, सिंगरी आणि सुरती. गोत्र क्रमांक बावन्न कपिल, याच्यामध्ये आढळून येणारा आडनाव आहे सोलंकी. गोत्र क्रमांक त्रेपन्न शांतम, याच्यामध्ये देखील आपल्याला कोणतेही आडनाव आढळून आलं नाही. जर शांतम गोत्रामध्ये येणारी आडनावं कोणाला माहीत असतील तर कृपया आपण प्रतिक्रियेमध्ये ती लिहावीत अशी विनंती. गोत्र क्रमांक चोपन्न प्राश, आडनाव आहे खोडे. गोत्र क्रमांक पंचावन्न गोम, आडनाव आहे बसवा. ही सगळी झाली पंचावन्न गोत्र आणि या पंचावन्न गोत्राच्या अंतर्गत येणारी सो सोमवंशीय सहस्त्रार्जुन क्षत्रिय समाजाची दोनशे एकसष्ट आडनाव. पण ही आडनाव आपण काय केली की जी गोत्राच्या अंतर्गत आपल्याला सापडली ती आडनाव आपण त्या गोत्राअंतर्गत गोत्रवार आपण आता पाहिलेली आहेत. याच्या व्यतिरिक्त पण म्हणजे दोनशे एकसष्ट आडनावांच्या व्यतिरिक्त पण काही आडनावं आहेत. आपण मागचा व्हिडिओ बनवला होता, त्या व्हिडिओमध्ये पण काही आडनावं सांगितलेली मला आठवत आहे जी या व्हिडिओमध्ये नाहीयेत, पण ती आडनावं आपण इथे घेतली नाहीत कारण त्या आडनावांचा आपल्याला गोत्र शोधता आलं. उदाहरणार्थ सातारकर आडनाव सोमवंशी क्षत्रिय समाजामध्ये आहे, सहस्त्रार्जुन क्षत्रिय समाजामध्ये आहे, परंतु इथे कुठे ते घेतलेलं नाही कारण त्याचं गोत्र सांगता आलं नाही आणि सांगणारं कोणी नाहीये. हे उदाहरणादाखल सांगितलेलं आहे. अशी भरपूर आडनावं अजून आहेत ज्यांची आपल्याला गोत्रांची सांगड घालावी लागेल. ते घालण्याचं काम या क्षेत्रातल्या तज्ज्ञांनी कोणीतरी करणं गरजेचं आहे, जेणेकरून समाजशास्त्रामध्ये मोलाची भर पडेल. आता आपण काय करूयात की ही जी दोनशे एकसष्ट आडनावं गोत्रवार वाचली आपण, ही खात्रीशीर आपल्याला माहिती आहे की त्या गोत्रांचे आडनाव आहे, त्यामुळे काळजी करायचं काही कारण नाही. की दोनशे एकसष्ट आडनाव एका मागोमाग एक मी वाचतो म्हणजे आपल्याला अंदाज येईल. आणि जर आपलं एखादं आडनाव या व्हिडिओमध्ये नसेल किंवा कुठल्या गोत्राच्या अंतर्गत आलं नसेल किंवा जी यादी आपण वाचणार आहोत त्याच्यामध्ये आलं नसेल तर कृपया वाईट वाटून घेऊ नका. ते जाणून बुजून आडनाव टाकायचं टाळलेलं नाहीये, ते सापडलेलं नाहीये किंवा गोत्राशी जुळलेलं नाहीये किंवा कोणी त्याचं खात्री करून देणारी व्यक्ती भेटलेली नाही की हे आडनाव खरोखर आहे आणि या गोत्राशी त्याचा संबंध आहे, त्याच्यामुळे ते त्याच्यामध्ये आलेलं नाहीये. जर या यादी आता मी वाचतोय त्याच्यामध्ये आपलं आडनाव नसेल पण आपण सोमवंशी सहस्त्रार्जुन क्षत्रिय समाजाशी संबंधित असाल तर कृपया ते आडनाव खाली प्रतिक्रियेमध्ये नोंदवा, जेणेकरून आपण काय करणार आहोत की अजून एक व्हिडिओ बनवणारच आहोत आपण सोमवंशी सहस्त्रार्जुन क्षत्रिय समाजाची उत्पत्ती सांगणारा, की जातीचा इतिहास आणि उत्पत्ती सांगणारा एक व्हिडिओ आपण बनवणार आहोत. त्याच्यामध्ये आपल्याला ती आडनाव सम्मिलित करता येतील आणि सांगता येईल की मागच्या वेळेला ही आडनाव राहिली होती, या व्हिडिओमध्ये आपण ती घेतलेली आहे.
चला तर मग आपण यादी वाचूयात. सोमवंशीय सहस्त्रार्जुन क्षत्रिय समाजाची दोनशे एकसष्ट आडनाव. आडनावं सुरू होतात मराठी वर्णमालेप्रमाणे, अ ब क ड आपण घेतलेली आहे जी आहेत ती, त्यामुळे आपल्याला पण सोपं पडेल आपलं आडनाव कुठे आहे कुठे नाही ते कळायला. तर पहिलं जे आडनाव आहे ते म्हणजे अंटळमर्द, अथनी, अरसीद, आराधी, अर्शिद, आलजापुरे, आमटे, आरसिदी, इरकल आणि उंटवाले. कठारे, कंकरेज, कंची, कंठीकर, कटवटे, कटारे, कडतन, कडेमणी, कनकगिरी, कनागिरी, कबाडी, कबाडे, कमल, कमलापुरे, कमलू, करतन, कलबुर्गी, कल्पवृक्ष, काटवा, चव्हाण, काटवे, काटीकर, काटीगर, काटीघर उर्फ काटेकर, कातरकी, कामनकट्टी, कावडे, काशीगाव, काशीगावकर, कासेगाव, कुकर, कुक्कर, कुदळे, केशवदास, कोल्हापुरे, कोसंदर, कोसंदल. खटवटे, खानापुरे, खिवजी, खेरू, खेरुडकर, खेवजी, खोडे, गठडी, गौल, गांगजी, गागजी, गाणार उर्फ राजोळी, गुजराती, गुजराती, गोंगले, गोंधळे, गोंधळे, गोरख, गोहेल, गोल, घटडी उर्फ गठडी, चत्रभुज, चव्हाण, चार हजारे, चार हजारी, चावडा, चावडीमणी, चावडीमणी, चावला, चिनगी, चुडामणी, चौधरी उर्फ चोंद्री, चौहान, जडी, जरतारगर, जरडा, जालनापुरे, जालनापुरी, जितरी, जितुरी उर्फ खरंग, जित्री आणि झाड. टंक, टांक, टाक, टिकंदार, टिकंदर, टिकले, टिटाजे, डमाम, डमांगर, तगडगर, तटरासी, तवरेज, तुरावाला, तुरेराव, तेगिनमणी, त्रिमल, तिरमल. दगडू, दघडू, दरवी, दलभंजन, दलबजक, दानी, दानेज, दानेज, दानी, दानेज, दामजी, दुमाने, दोरीवाला, दौलताबाज, धर्मदास, धारियावाला, धुंडाळे, धोंगाडी, धोंडाळे, धोंडी.
नगरी, नांदगावकर, नाककडू, नाकोडा, नामपल्ली, नामाजी, नालू, निरंजन, पटवा, पटवे, पटवेकर, पवार, पहलवान, पहिलवान, परमार, पारासूर, पारशे, पाराशे, पारा, पुजारी, पुणेकर, पेटकर, पैंजनी आणि फुलपगार. बंकापुरे, बद्दी, बसवा, बसुदे, बाकळे, बाजगिरे, बारड, बिद्री, बुरबुरे, बेविनकटी, बेविनकट्टी, बोचकरी, बोचगेरी, बोजकरी, बोजकारी, बोजगिरी, बोजगिरे, भडांगे, भाडगे, भांडगे, भुरे उर्फ भूते, भूत भूते, भूमकर, भोजगिरी, भोजगिरे, भोजराज, भोमकर, मकवान, मगजी उर्फ मेघजी, मगजी कोंडी, मगजी, मनी, मलजी, मामर्डे, मामळे, मालदार, मालपुरे, मालापुरे, मिरजकर, मिस्किन, मुडे, मेघराज, मेरवाडे, मेहरवाडे उर्फ मेरवड, मेहरवाडे आणि मैत्रान. रंगरेज, रंगापुरे, रंगापूर, राऊत, रतन, राठोर, राऊत, राजोळी, रामलिंग, रायवागी, रोंडगे, रोडगे, लंकापुरे, लक्कासा, लटकन, लदवा, लांडगू, लादवा, लालपोते आणि लोमटे. वडनेर, वरवारे, वसारे, वाघेरा, वाजरे, वाल्वेकर, वाळवेकर, विठ्ठल, विल्लाडे, शालगर, शिकारी, शियालकर, शिरगिरी, शिरालकर, श्रावण, श्रीगिरी, श्रीरंगमुनी, सडेखीर उर्फ सडीखीर, सवर, सावर, सांबर, सातपुते, सातपोचे, सातपोतू, साधू, सालगर, सिंगरी, सिद्धलिंग उर्फ सिद्धलिंग, सिरालकर, सुरती, सुलतानपुरे, सोलंकी, सोलंखी, सोळंखी, सोळंकी, हजारी, हदगल उर्फ हादगल, हनमसागर, हबीब, हांडी, हनमसागर, हावनूर, कुंडेकर, होंडदकट्टी आणि होसमनी. ही झाली सोमवर सोमवंशीय सहस्त्रार्जुन क्षत्रिय समाजाची दोनशे एकसष्ट आपल्याला ज्ञात असणारी आडनाव. याच्या व्यतिरिक्तही अनेक अज्ञात आडनाव असू शकतात किंवा आपल्याला माहीत नाहीत, जसं आपण मागे चर्चा केली त्याबद्दल.
जर या व्हिडिओमध्ये आपण जी गोत्र सांगितली ती गोत्र आणि जी आडनावं सांगितली ती आडनावं, त्याच्या व्यतिरिक्त आपल्याकडे अधिकची काही माहिती असेल तर आपण प्रतिक्रियेमध्ये कळवावी, जेणेकरून पुढचा जो आपला व्हिडिओ येणारच आहे सोमवंशीय सहस्त्रार्जुन क्षत्रिय समाजाची उत्पत्ती कशी झाली त्याबद्दल आणि जातीची माहिती देणारा व्हिडिओ, त्याच्यामध्ये ती आडनावं आपल्याला सम्मिलित करता येईल. आज आपण इथेच थांबूयात. नेहमीप्रमाणे हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला ते आवर्जून कळवा. जर व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर आवर्जून लाईक करा, आपल्या मित्रांसोबत शेअर करा. जर या व्हिडिओच्या निमित्ताने आपण प्रथमच किमंतू लाईव्ह चॅनेलला भेट देत असाल तर आपल्याला विनंती आहे, चॅनेलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन बटन ऑन ठेवा, जेणेकरून आपल्याला अशीच नवनवीन माहिती मिळत राहील. हे अशा प्रकारचे संशोधनपूर्ण व्हिडिओ बनवण्यासाठी नेहमीच प्रायोजकत्वाची गरज लागत असते. जर आपल्याला गुगल पेच्या माध्यमातून, सुपर थँक्सच्या माध्यमातून, यूट्यूबच्या चॅनल मेंबरशिपच्या माध्यमातून कोणत्याही स्वरूपात देणगी रूपाने यथाशक्ती आपल्या चॅनलला मदत करता येत असेल तर आपलं स्वागत आहे, जरूर करावी, जेणेकरून आपल्याला अजून चांगले व्हिडिओ बनवता येतील. इतिहासाचं हे असंच वस्तुनिष्ठ मूल्यमापन, चिकित्सक विश्लेषण आणि तर्कशुद्ध विवेचन ऐकण्यासाठी पाहत राहा किमंतू लाईव्ह. भेटूयात उद्या एका नवीन व्हिडिओ सोबत. तोपर्यंत जय महाराष्ट्र, जगदंब.